जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे.
कुणाचीही राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी होऊ देऊ नका. मराठ्यांच्या शौर्याचे स्मारक उभारावे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम शौर्याचे प्रतीक असून केंद्र आणि महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी मराठ्यांच्या शौर्याचे स्मारक उभारावे, अशी मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली. त्याचबरोबर कुणाचीही राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी होऊ देऊ नका, असे आवाहनही त्यांनी तरुणाईला केले आहे. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातील वातावरण तापले आहे. त्यात अनेक राजकीय नेत्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे वातावरण कुलुषित होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औरंग्याच्या कबरीचे उदात्तीकरण होऊ नये या भूमिकेशी सहमती दर्शवताना खासदार डॉक्टर कोल्हे यांनी जो कोणी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघल त्याची अवस्था हीच होईल हे दाखवून देणारी ही कबर आहे, असे ठासून सांगितले. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, स्वराज्य सौदामिनी ताराराणी साहेबा आणि संताजी घोरपडे, धनाजी जाधव व 18 पगड जातीच्या मावळ्यांनी तब्बल 27 वर्ष औरंगजेबाला दख्खनमध्ये टाचा घासायला लावल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य धुळीस मिळवण्यासाठी आलेल्या औरंग्याला येथेच मूठमाती दिली. त्याचे प्रतीक ही कबर आहे. म्हणूनच मराठ्यांचे शौर्याचे स्मारक या ठिकाणी उभारण्याची मागणी खासदार डॉक्टर कोल्हे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून केली आहे. या संदर्भात जारी केलेल्या व्हिडिओमध्ये खासदार डॉक्टर कोल्हे यांनी कुणाची राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी होऊ देऊ नका, असे कळकळीचे आव्हानही तरुणाईला केले आहे. ते पुढे म्हणाले की सत्ता येते जाते, राज्यकर्ते येतात जातात, बदलतात, पण एकदा का केसेस तुमच्या पाठीमागे लागल्या तर या केसेस पायी तुमच्या करिअरची राख रांगोळी होऊ शकते. तुमच्या पालकांनी ज्या खस्ता खाऊन तुमचं शिक्षण पूर्ण केलं, तुमच्या करिअरची स्वप्न पाहिली, त्या करिअरच्या स्वप्नांना, आई वडिलांच्या स्वप्नांना कुणाच्या तरी राजकीय पोळी भाजण्यासाठी नख लावू देऊ नका, असे आवाहन खासदार डॉक्टर कोल्हे यांनी केले आहे. Bureau report, Zanzavat news, Pune. या संदर्भात काय म्हणाले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे ते पाहूयात.
जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे. आज एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण विषय तेवढा महत्त्वाचा आहे. गेले काही दिवस महाराष्ट्रात औरंग्याच्या कबरीवरून वाद सुरू आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते वेगवेगळी विधानं करतायत. त्यात आज तेलंगणाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलं आणि वाद आणखी चिघळण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या भूमिकेशी मी पूर्णपणे सहमत आहे की क्रूरकर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमा मंडन केलं जाऊ नये, ते सहन केलं जाणार नाही आणि हीच प्रत्येक शिवशंभू भक्ताची भावना आहे आणि त्यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याचवेळी ही क्रूरकर्मा औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम अशा शौर्याचं प्रतीक आहे. जो कोणी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं बघेल त्याची अवस्था हीच होईल, हे पुऱ्या हिंदुस्थानला दाखवून देणारी ती कबर आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासनानं या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभं केलं पाहिजे, ही माझी मागणी मी संसदेत सुद्धा करणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनही ती करतोय. कारण छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती राजाराम महाराज असतील, स्वराज्य सौदामिनी तारा राणी बाईसाहेब असतील, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, 18 पगड जातीच्या मावळ्यांनी तब्बल 27 वर्ष या औरंग्याला दख्खनमध्ये महाराष्ट्रात टाचा घासायला लावला आणि शेवटी त्याला इथंच मुठमाती दिली. याचं प्रतीक म्हणजे ती कबर आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे. पण त्याचबरोबरीनं महाराष्ट्रातली जी तणावाची परिस्थिती आहे ती पाहता तमाम मराठी तरुणांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कुणाची राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या भविष्याची होळी होऊ देऊ नका. कारण सत्ता येते जाते, राज्यकर्ते येतात जातात, बदलतात, पण जर याच्या केसेस तुमच्या पाठीमागे लागल्या तर त्या केसेस पायी तुमच्या करिअरची राख रांगोळी होऊ शकते, तुमच्या करिअरमध्ये अडथळे येऊ शकतात. तुमच्या पालकांनी ज्या खस्ता खाऊन तुमचं शिक्षण केलंय, तुमच्या करिअरची स्वप्न पाहिली, त्या करिअरच्या स्वप्नांना, तुमच्या आईवडिलांच्या स्वप्नांना कुणाची तरी राजकीय पोळी भाजण्यासाठी नख लागू देऊ नका. कारण एक गोष्ट ही वस्तुस्थिती आहे की कोणत्याही अशांत राज्यामध्ये गुंतवणूक येत नाही. जर गुंतवणूक आली नाही तर उद्योगधंदे वाढत नाहीत, उद्योगधंदे आले नाहीत तर रोजगार मिळत नाही आणि बेरोजगारांचे तांडे हे आपल्याला महाराष्ट्रात नको आहेत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर्श सांगतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या रयतेच्या राज्याचं स्वप्न पाहिलं ना, ते लोककल्याणकारी राज्याचं स्वप्न पाहिलं.
उगाच इतिहासातल्या कुठल्या तरी दाखल्यांवरून एकमेकांची डोकी फोडून आपलं राज्य अशांत करू नका, आपल्या स्वतःच्या भविष्यात काटे पेरू नका, ही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. त्यामुळे कोणाच्याही भडकाऊ विधानांना बळी पडू नका आणि कोणाच्या भडकाऊ विधानांना बळी पडून एकमेकांची डोकी फोडण्याचे उद्योग करू नका, एवढीच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा क्रूर कर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमामंडन होऊ नयेच, पण त्याचबरोबरीनं जर अशी अशांतता महाराष्ट्रात त्या उद्दिष्टावरून किंवा त्या गोष्टीवरून पसरली तर एकदा स्वतःला विचारा. 300-350 वर्षापूर्वी म्हणजे 1681 मध्ये जेव्हा औरंगजेब स्वराज्यावर चालून आला तेव्हा त्याचा मनसुबा हाच होता ना, महाराष्ट्र अशांत करण्याचा, महाराष्ट्र कमकुवत करण्याचा. मग अशा पद्धतीनं कुणाच्या तरी राजकीय डावपेचांना बळी पडून आपण औरंग्याचे मनसुबेच तर सिद्धीला नेत नाही ना, याचा एकदा जाणीवपूर्वक विचार करा, आपल्या पालकांचा विचार करा आणि महाराष्ट्र हा सुखरूप ठेवा. तुमच्या भविष्याच्या दृष्टीनं शांतता पाळा आणि त्याचबरोबरीनं पुन्हा एकदा या कबरीच्या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं उचित स्मारक व्हावं तर हिंदुस्थानला पुन्हा एकदा ठणकावून सांगता येईल की महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला इथंच मूठमाती दिली जाते. हा या मराठी मातीचा इतिहास आहे. जय शिवराय.